विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी आपला suraj. स्वागत आहे तुमच्या आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Learn & Grow with suraj. आपण यामध्ये इंग्रजी व्याकरण आणि मॅथमध्ये येणारे प्रॉब्लेम जे कमी वेळेत उत्तर कसे काढायचे ट्रिक वापरून हे आपण शिकवतो. तर काल आपण विद्यार्थी मित्रांनो वर्ग कसे 5 ते 10 सेकंदात काढायचे हे आपण शिकलेलो आहे आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये. आज आपण काढणार आहोत वर्गमूळ. वर्गमूळ कसे 5 ते 5 सेकंदात वर्गमूळ कसे काढायचे ते आपण बघणार आहोत. 5 सेकंदात मध्ये वर्गमूळ कसे काढायचे ते आज आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काल जसे वर्ग बघितले त्याचप्रमाणे आपण वर्ग लिहून घेऊ. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग आहे विद्यार्थी मित्रांनो 25, 6चा वर्ग आहे विद्यार्थी मित्रांनो 36, 7चा वर्ग आहे विद्यार्थी मित्रांनो 49, 8चा वर्ग आहे विद्यार्थी मित्रांनो 64, 9चा वर्ग विद्यार्थी मित्रांनो 81, 10चा वर्ग आहे विद्यार्थी मित्रांनो 100. तर बघा, हे झाले वर्ग, हे झाले वर्ग. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्गाच्या जर एकक स्थानी कोणती संख्या असेल म्हणजे आपलं उत्तर येईल, त्यावेळेला पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर कोणते अंक येतील पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी, बघा कोणते कोणते अंक येतात. 1, 1, 4, आपण दुसऱ्या पेननी घेतोय त्याला, तुमच्या लक्षात आलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. बघा 1, 4, 9, 6, 5, परत इथे 6 आलेले डबल घ्यायचे नाही, 9 आलेले, 4 आलेले, 1 आणि 0. बघा आपण हे व्यवस्थित क्रमाने लिहून घेऊ पहिले.
0 आहे का? आहे, 0 आलेला आहे. त्यानंतर काय आहे? 1 आहे का? आहे. 2 आहे का? नाही. 3 आहे का? नाही. 4 आहे. 5 आहे का? आहे, 5 आहे. 6 आहे का? आहे. 7 आहे का? नाही. 8, 8 आहे का विद्यार्थी मित्रांनो? 8 पण नाहीये. तर पुढची संख्या आहे 9. या क्रमाने आपण लिहून घेतले, बरोबर. इथपर्यंत कोणाला काही अडचण नसेल तर आपण नेक्स्ट बघूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी आपण बघितलेले आहे की काय आलेले आहे, 0, 1, 4, 5 आणि 6 आणि 9. आता आपण वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी काय येईल? वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी काय येईल विद्यार्थी मित्रांनो? वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी बघा काय येतं. बघा, जर 0 असेल तर 0 येईल. हे वर्गमूळ संख्या आहे, वर्ग बघितलाय आपण विद्यार्थी मित्रांनो. आता ही वर्गमूळ संख्या आली. बघा 10 आलेले, 100 जरी आले, 1000 जरी आले, 10,000 जरी आले तरी एकक स्थानी काय येणार विद्यार्थी मित्रांनो? 0च येणार आहे. तसेच पूर्ण वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी किंवा वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी काय येत असेल? पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर 1 हा अंक येत असेल तर काय येईल विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया. बघा, 1चा वर्ग आहे 1, म्हणजे इथे येईल 1, 1 आला. त्यानंतर बघा 4 नाही, 9 नाही, 16 नाही, 25 नाही, 6, 36 नाही, 49 नाही, 64 नाही, पण 81 येतात. त्यामुळं काय होईल? एकक स्थानी 81 म्हणजे 1 आला, 9 पण येईल. इथपर्यंत कोणाला काही अडचण नसावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 4 दिलेला आहे त्यांनी, 4. आता बघा कोणाच्या एकक स्थानी 4 आलेला आहे बघा बरं, 2च्या एकक स्थानी आलाय म्हणजे 2 येईल. कोणाच्या वर्गाच्या एकक स्थानी 4 आलेला आहे बघूया. आणखी कुठे 4 आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो? 64ला 4 आलेला आहे म्हणजे इथे येईल 8. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा 5, 5 कोणाच्या एकक स्थानी आलेला आहे? 25च्या, म्हणजेच 5 ही संख्या येईल.
5 घ्या, 15 घ्या, 25 घ्या, 35 घ्या, 45 घ्या, 95 घ्या, 105 घ्या, 115 घ्या, 205 घ्या, 215 घ्या, तरी पण जे वर्गमूळ संख्या आहे त्याचा पूर्ण वर्ग एकक स्थानी 5 हा अंकच येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आपण इथे परत बघूया 6 साठी. 6 साठी जर पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर 6 असेल, असं कोणती संख्या आहे का त्याचा वर्गमूळच्या एकक स्थानी 6 हा शून्य येतो, 6 हा येऊ शकतो. तर बघा इथे येतोय 16, म्हणजे 4 येईल वर्गमूळ, 4 वर्गमूळ येईल. त्यानंतर इथे येतोय 36, म्हणजे 6 पण येईल, 4 आणि 6. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 9. आता बघा 9 हा अंक जो आहे तो पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी 9 जर असेल विद्यार्थी मित्रांनो तर वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक येईल? बघा इथे आपण बघूया वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी 3 येईल विद्यार्थी मित्रांनो, 9 आलाय. त्यानंतर इथे 7 येईल विद्यार्थी मित्रांनो, 49चा 7. तर विद्यार्थी मित्रांनो या पद्धतीने आपण 0च्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर 0 असेल तर वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी 0 येईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे 0 असेल तर 0, 1000, 1000, 500, 10,000, 20,000 याप्रमाणे. त्यानंतर पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर 1 असेल तर 1 आणि 9 वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी येतील. 1 किंवा 9 आणि नाही 1 किंवा 9 येईल. त्यानंतर पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर 4 असेल तर 2 किंवा 8 येतील. त्यानंतर पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर 5 असेल तर वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी सुद्धा 5च येईल. पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर 6 असेल तर वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी 4 किंवा 6 येतील. आणि जर पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी 9 असेल तर वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी 3 किंवा 7 हे येऊ शकता किंवा येतील. आता विद्यार्थी मित्रांनो आणखी डीप नॉलेजसाठी आपण एक संख्या घेतोय. 144 जर घेतली तर इथं बघा एकक स्थानी काय आलेलं आहे, 4 आलेलं आहे. 4 काय आहे, 2 किंवा 8, म्हणजे 2 किंवा 8 हा वर्गमूळ एकक स्थानी येईल. मग आता तुम्ही बघा 144 कशाचा वर्गमूळ आहे, सॉरी वर्ग आहे 12 गुणिले 12 म्हणजे 144. आपला 2 हा अंक आला का रे विद्यार्थी मित्रांनो? बघा सोपी ट्रिक आहे.
एवढं लक्षात ठेवायचं आहे सर्वांनी. 0 ते 0, 1 ते 1 आणि 9, 4, 2 आणि 8, 5, 5 येतोय. त्यानंतर 6 एकक स्थानी असेल तर इकडे वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी 4 किंवा 6 येतोय. 9 जर एकक स्थानी असेल पूर्ण वर्गेच्या वर्गसंख्येच्या तर वर्गमूळ संख्येच्या एकक स्थानी 3 किंवा 7 येतोय. बघा आपल्या ट्रिकनुसार. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एक्झाम्पल जे दिलेलं आहे ते आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर 100 सॉरी 100 घ्या, 100 मी सांगितलंय काय, 0 एकक स्थानी तर 0च येईल. 100 कशाचा वर्ग आहे मित्रांनो? 10चा वर्ग आहे, आपण समोरच बघितलेला आहे. तर 10चा वर्ग काय आहे? 100, म्हणजे 0 आले. जर 225 घेतले विद्यार्थी मित्रांनो, 225, 225 कशाचा वर्ग आहे विद्यार्थी मित्रांनो? 15चा वर्ग आहे. 15चा वर्ग काय आहे? 225 आहे. बघा इथे 5 आले का रे विद्यार्थी मित्रांनो? एकक स्थानी वर्गमूळ एक संख्येचे एकक स्थानी 5 आले आणि इकडं पूर्ण वर्गाचे संख्येचे एकक स्थानी 5 आलेले आहे. आलं लक्षात इथपर्यंत? तर आपण पुढे वळूया. आता नेक्स्ट कसे ट्रिक काढायची? तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हीच ट्रिक वापरून पुढचं एक्झाम्पल बघूया. त्याचे एक्झाम्पल घेऊया विद्यार्थी मित्रांनो. बघा, सपोज वर्गमुळामध्ये 324 इक्वल टू किती? ऑप्शन दिले विद्यार्थी मित्रांनो त्यांनी. सपोज ए 19, बी 27, सी 18, डी 25. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ट्रिकनुसार जायचं आहे. तर आपण जे मगाशी घेतलेलं होतं की शून्याच्या पुढे आपल्याला इथे जागा कमी पडते, तुम्ही कुठेतरी लिहून घेतलेला असेल तर आपण बघूया. किंवा आपण इथे लिहून घेऊयात परत. शून्याचा वर्ग शून्य संख्या येईल, 1 असेल तर 1 आणि 9, 1 नंतर काय येईल? 4 येईल. तर 1 नंतर 4 येईल. त्याच्यामध्ये 16 म्हणजे 6 आणि बघा, 1, 4, 5, 6 आणि 9. थोडीशी जागा आपल्याला कमी पडू नये म्हणून आपण वरती घेऊ. 1, 4, 5, 6 आणि 9. बघा, 1 4चं बघा कुठं कुठं आलेले आहे. 4 8ला आलेले आहे आणि 2ला आलेले आहे. 2 आणि 8. 5 कुठे आलेले? 5 इथं आलेले, तर 5. 6 कुठे आलेले? 6 36ला आणि 16ला, म्हणजे 4 आणि 8, सॉरी, 4 आणि 6. 4 कुठे आलेले? 4 आणि, सॉरी, 6 कुठे आलेले? 4 आणि 6ला आलेले. 9 कुठे आलेले बघा, 9 आणि 3, 3 आणि इथे 7. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एक एक्झाम्पल घेतोय. एक्झाम्पल वर्गमुळामध्ये 324 आहे, तर आपण याचं वर्गमूळ काढायचं आहे. वर्गमूळ काढायचं आहे. ऑप्शन आहे 17, 18, 19 आणि 21. तर याचं दिलेलं आहे की वर्गमूळ काढा. आता आपण विद्यार्थी मित्रांनो जे बघतोय त्यानुसार आपण इथे काय आलेलं आहे? एकक स्थानी 4 आलेला आहे. तर 4चं जे आहे तर आपण इथे बघू शकतो 2 आणि 8 संख्या येते. त्यामुळे आपण काय करणार आहे तर 324 ही संख्या घेणार आहे. 324, 324 घेतली विद्यार्थी मित्रांनो. बघा, ह्या संख्येला काय करायचं, कुठं डिवायडेशन होतं इथं 2 आणि 8चं होतं, बरोबर? 2 आणि 8चं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊन आपल्याला जो रूल आहे तो काय सांगतो विद्यार्थी मित्रांनो, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण ही वापरली फर्स्ट स्टेप, फर्स्ट स्टेप फर्स्ट देऊ याला नाव स्टेप फर्स्ट, स्टेप फर्स्ट. स्टेप सेकंडमध्ये काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, आपण ही 324 परत इथे 324 घ्यायचं, 324. पण या संख्येचा या ज्या एकक स्थानच्या शेवटच्या दोन एकक आणि दशक दोन संख्या आहे त्या सोडून द्यायच्या. तर तीन तीन राहिले आपले. तर तीनाच्या जवळचं वर्गमूळ 3 हा पूर्ण वर्ग आहे का? नाही. त्याचा <coughs> शेजारची किंवा त्याच्या पाठीमागची संख्या घ्यायची. तर कोणती आहे विद्यार्थी मित्रांनो? ती 1 आहे, बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो, 1 घेतली आपण, एकला पूर्ण भाग जातो म्हणून इथे 1 घेऊन टाकायचं, म्हणजे 1 हा एकचा वर्ग निघतोय. तर जे वर्गमूळ निघतंय एकचं, एकचं वर्गमूळ काय आहे? एकच आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, एकचं वर्गमूळ 1 आणि त्याच्या पुढची संख्या गुणिले 2, याचा दोन्हींचा गुणाकार करायचा आहे. उत्तर आलं 2. तर या दोन्हीमध्ये आपला आन्सर, आपली जी उरलेली संख्या होती 3 आणि हे 2, यामध्ये कंपॅरिझन करायचं. आपली जी संख्या होती ती मोठी की लहान आहे? 2 पेक्षा मोठी आहे. तर आपल्याला इथे मोठी संख्या जी आहे त्याचं जो आहे ते आपलं वर्गमूळ झालं. जर इथे लहान आलं असतं तर 18 उत्तर येईल. जर जर ही संख्या जर या आपल्या आलेल्या संख्येपेक्षा ही संख्या जर मोठी असती तर आपलं उत्तर निश्चितच यापेक्षा लहान आलेलं असतं. आलं उत्तर इथपर्यंत लक्षात? चला तर मग आपण, तुम्ही म्हणाल 3 अंकी झाली, 4 अंकी किंवा 5 अंकी घेतली नाही तुम्ही. तर आपण आता 4 अंकी संख्येचं वर्गमूळ कसे काढायचं ते बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, 4 अंकी संख्या घेऊ आपण. सपोज एक्झाम्पल आहे वर्गमुळात 7056 याचं वर्गमूळ किती? ऑप्शन दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो त्यांनी 88 ए 88, बी 84, सी 86 आणि डी 90. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जी ट्रिक मगाशी वापरली तीच सेम ट्रिक आपण यूज करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण 7056 ही संख्या जशीचे तशी बघा. एकक स्थानी काय आलेलं आहे? 6. एकक स्थानी काय आलेलं आहे? 6. आपलं एकक स्थानी जर 6 आला तर, एकक स्थानी जर 6 आला मित्रांनो, तर आपण काय करणार आहोत? त्याचा जो एकक स्थानी जे वर्गमूळ येईल ती संख्या घेणार आहोत. तर बघा, वर्गाच्या एकक स्थानी जे वर्गमूळ येईल ती संख्या घेऊन ठेवलेली आहे विद्यार्थी मित्रांनो आपण इथे. तर आपली जी ट्रिक आहे त्या पद्धतीनेच आपण यामध्ये हे जे 56 आहे ते सोडून द्यायचे, फक्त 70 घ्यायचे. 70 काय आहे विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण वर्ग संख्या आहे का? नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्याजवळ जी वर्ग संख्या घ्यायची काय आहे, कोणता कोणाचा वर्ग आहे त्याच्या जवळपास 64 आहे, बरोबर. 64, 64 कशाचं वर्गमूळ आहे? 8चं. चला वर्गमुळात 64, वर्गमुळात 64 घेऊ आपण. हे जे आहे ते वर्गमुळातच आहे, तर 64 घेऊ. बघा, वर्गमुळात 64 म्हणजे काय रे विद्यार्थी मित्रांनो? 64 आले म्हणजे याच्या समोर काय येणार आहे? दशक स्थानी 8 येणार आहे, बरोबर. मग इथे 8 येईल. आता बघा, दोन संख्या आपल्याला भेटल्या आहे, 84 किंवा 86. विद्यार्थी मित्रांनो, आपला जो नियम आहे, जे आन्सर येईल त्याच्या गुणिले पुढची संख्या. 8 9 72 उत्तर आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपली जी संख्या आहे वर्गमुळात 72 सपोज, आपली जी संख्या आहे ती याच्यापेक्षा छोटी का मोठी विद्यार्थी मित्रांनो? नक्कीच छोटी आहे, म्हणून उत्तर येतंय 84 उत्तर येतंय विद्यार्थी मित्रांनो, 84.